कागल तालुक्यातील कुरणी इथल्या अनिकेत पार्टे यांच्या गोठ्यातील चार म्हशी विषबाधेमुळे मृत्युमुखी पडल्या. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कर्ज योजनेतून त्यांनी हा व्यवसाय सुरू केला होता. या घटनेमुळे पार्टे यांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ यांनी पार्टे यांच्या गोठ्याला भेट देऊन नुकसानीची माहिती घेतली. कागल तालुक्यातील कुरणी इथल्या अनिकेत शिवाजी पार्टे या तरुणांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळाच्या कर्ज योजनेतून गोठा प्रकरण केलं. सुसज्ज गोठा बांधला असून त्यांनी हरियाणातून म्हशी आणल्या आहेत. त्यांच्या गोठ्यातील चार म्हशींचा विषबाधेमुळे मृत्यू झाला. शनिवारी पहाटे ही दुर्घटना घडली. दरम्यान गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ यांनी पार्टे यांच्या गोठ्याला भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. पार्टे यांना धीर देत आर्थिक मदत केली. दरम्यान दुभत्या जनावरांच्या अचानक होणाऱ्या मृत्यूच्या घटनेमुळे पशुपालकांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. ही बाब लक्षात घेऊन गोकुळच्या किसान पॅकेज विमा योजनेचा लाभ देण्याची मागणी पशुपालकांनी केली आहे.